शाळा सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी बस स्टॉपवर बसची वाट पाहत थांबली होती अल्पवयीन तरुणी. तेवढ्यात 16 ते 17 वयोगटातील चार अनोळखी मुलं बस स्टॉपवर आले आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना शुक्रवार दिनांक 22 रोजी सायंकाळी 5:45च्या सुमारास हडपसर येथील गाडीतळ बस डेपो येथे घडली आहे. याबाबत लोणी काळभोर इथे राहणाऱ्या 15 वर्षीय मुलीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून 16 ते 18 वयोगटातील चार अनोळखी तरुणांवर IPC 354, 354 अ, 352, 504 सह पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी तिच्या मैत्रिणीसोबत गाडीतळ बस डेपो इथे लोणी काळभोर येथे जाण्यासाठी बसची वाट पाहत थांबली होती. त्यावेळी आरोपी त्या ठिकाणी आले. त्यांनी मुलीला अश्लील स्पर्श करून विनयभंग केला. मुलीने आरोपींना शिवीगाळ केली. याचा राग आल्याने आरोपी तिच्या अंगावर धावून आले. तसेच फिर्यादी व तिच्या मैत्रिणींना शिवीगाळ केली. पुढील तपास पोलीस करत आहेत. आणि दुसरी घटना हडपसर इथे कॉलेज तरुणींचा वारंवार पाठलाग करून तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करून विनयभंग केला. हा प्रकार फुरसुंगी येथील एका कॉलेजमध्ये जुलै 2023 पासून 21 फेब्रुवारी दरम्यान घडलाय. या प्रकरणी भेकराई नगर इथे राहणाऱ्या 17 वर्षीय मुलीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.